DNA news Nashik, शोध सत्याचा.
सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी महापालिकेनं सुमारे 15,000 कोटी रुपयांचा आराखडा तयार केला. यामधील किती रक्कम मंजूर होते याबाबत कोणतेही निर्देश समोर आले नसले तरी मात्र महापालिकेकडून आपल्या प्रस्थापित कामांचं सूक्ष्म नियोजन बांधकाम विभागानं सुरू केलंय. एकीकडे महापालिका शहरातील अतिक्रमण, निकृष्ट दर्जाचे रस्ते, खड्डे यांकडे दुर्लक्ष करत असताना दुसरीकडे आता मोठ्या थाटामाटात भव्य स्वागत कमानी उभारण्याचं काम हाती घेण्यात आलंय. मात्र कुंभमेळा अवघ्या 3 वर्षांवर येऊन ठेपलेला असल्यानं नियमित नियोजन समित्यांची बैठक होणं गरजेचं आहे. मात्र शासनानं गठीत केलेल्या समितीची अद्याप एकही बैठक झालेली नाही. यामुळे ऐनवेळी बैठका घेऊन समिती नियोजन कोलमडवणार का असा प्रश्न उपस्थित झालाय. कुंभमेळ्यासाठी महापालिका शहरभरात स्वागत कमानी उभारणार असली तरी मात्र रस्त्यांवरील खड्ड्यांचं काय असा प्रश्न यामुळे कायम राहतोय. तर शहरातील अतिक्रमणाचा प्रश्न अद्यापही ज्वलंत असल्यानं महापालिका पार्किंगचा प्रश्न कसा सोडवणार हा प्रश्न देखील या निमित्तानं उपस्थित झालाय. Bureau report, DNA Nashik news, Nashik.